हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची सकाळ झाली होती मस्त यमी यमी नाश्ता करून. कृषिका बाहेरूनच सांबारवडा, इडली वगैरे घेऊन आली होती आणि आम्ही आज नाश्त्याला तेच खाणार होतो. अव्यूसुद्धा इथे फार आनंदी होता, कारण त्याच्या आवडीचं त्याला इथे इडली मिळाली होती. इडली त्याला खूप आवडते, पण जेव्हा कधी आम्ही सांबारवड्याबरोबर इडली आणतो तर इडलीपेक्षा जास्त सांबारवड्याला प्रायोरिटाईज करते आणि मग तो एन्जॉय करतो दोन्ही, सांबारवडासुद्धा आणि इडलीसुद्धा. चला, आज मी, कृषिका, व्यू आणि मम्मी आणि काकू आम्ही सगळे निघालो आहे शॉपिंग करायला. शॉपिंग करायला चाललो आहे आम्ही इतवारी एरियामध्ये. खूपदा तुम्ही माझ्या तोंडून ऐकलं असेल इतवारी इतवारी, तिथेच आज आम्ही चाललो आहे सगळे शॉपिंग करायला. आणि हे जी रस्ते आहेत ना, हे माझ्या लहानपणीचे रस्ते आहेत. इथे लहानपणी मी भरपूर खेळली आहे. इथे माझ्या मैत्रिणीसुद्धा राहायच्या. आता सगळ्यांचे लग्न झाले आणि माझं कोणाशीच काही कॉन्टॅक्ट नाही राहिलं आहे. चला असो, हे आमचं जुनं घर आहे. मम्मीचं घर दुसऱ्या एरियामध्ये आहे. मी सातवीत असताना आम्ही एरिया पप्पांनी चेंज करून घेतला होता, पण त्यापूर्वी आम्ही गोळीबार चौकच्या एरियामध्ये राहायचो आणि इथे माझ्या सातवीपर्यंतच्या खूप साऱ्या अशा आठवणी आहेत. ओके, आम्ही निघालो तर जायला, पण रस्त्यातच, म्हणजे रस्त्यात पण नाही, 500 मीटर डिस्टन्सवरच म्हणा काकूच्या घरापासनं खूप जोरात असा पाऊस लागला. आणि मग काकू बोलले की ठीक आहे, मी घरी जाऊन छत्री घेऊन येते. मी म्हटलं जर पाऊस येत आहे तर आपण रिटर्न जायला पाहिजे, आपण नको पुढे जायला. पण तरीसुद्धा सगळे बोलले की थोड्या वेळाने पाऊस थांबेल, जोरात येतोय त्यामुळे, तर चला जाऊया. पण पाऊस एवढा जोरात वाढला होता तो की आजूबाजूलासुद्धा अव्यूला पाऊस लागत होता आणि मला खरंच रिस्क घ्यायची नव्हती, कारण त्याला थोडी सर्दीसुद्धा होती. म्हणून आम्ही एका ठिकाणी थांबलो. ही जी स्टोअर आहे ना इथे, हे खूप वर्षाचं जुनं स्टोअर आहे. म्हणजे त्यांचे वडील, त्यांचे मुलं, त्यांचे मुलं, एवढे ते जुनं स्टोअर आहे. आईस्क्रीम आणि ते सगळ्या थंड्या गोष्टी मिळतात. तर अव्यूसुद्धा इथे जिद्द करत होता, त्याला काहीतरी बॉटल वगैरे दिसली तर. तर मम्माने ती बॉटल घेतली, काकूने आईस्क्रीम खाल्ली आणि मी अजिबातच काही खाल्लं नाही, कारण माझा गळा अतिशय असं बसला होता, फार दुखत पण होता. आणि बाहेर तुम्ही बघू शकता किती जोरात पाऊस येतो आहे. इथे बसूनसुद्धा 2 ते 3दा सगळ्यांना बोलली की चला घरी जाऊया, नंतर कधी जाऊया वगैरे वगैरे. पण सगळ्यांची इच्छा होती जायची, शॉपिंग करायची, तर म्हटलं चल जाऊ दे, आपण जाऊया. त्यानंतर तसं तर आम्हाला फारच जवळ जायचं होतं, म्हणजे 1 किलोमीटरसुद्धा नव्हतं. पण मी म्हटलं पावसात मला बाळाला नाही घेऊन जायचं आहे, त्याला आजूबाजूला पाऊस लागतो आहे, म्हणून आम्ही इथे एक ऑटो केला. ऑटो म्हणजे आजकाल हे रिक्षे तुम्हाला माहिती असेल, हे पुण्यात तर नाही पण नागपूरला भरपूर असे रिक्षे दिसतात, जिथे तुम्हाला आजूबाजूला मस्त ओपन असतं. आणि अव्यूसुद्धा खूप एन्जॉय करत होता, मस्त मध्ये बसला होता आणि सगळी इकडे तिकडे बघत होता. आम्ही सगळे बसलो तिथे आणि निघालो आमच्या डेस्टिनेशनला. तसं तर आम्ही इतवारीमध्ये ऑलरेडी एंटर केलं आहे. इतवारी सुरुवातच गांधीबाग, गांधीबाग, त्यानंतर इतवारी. आता हा जो स्क्वेअर आहे ना, इथनं मेन इतवारी सुरू होते, जे की तुम्हाला अल्फाचं स्टोअर दिसतंय. इथे खूप छान छान कपडे असतात.
कधी मी घेतले नाही, कारण थोडे महागसुद्धा असतात. त्यानंतर हे सगळे स्टोर्स आहेत इथे. तुम्हाला इतवारीमध्ये हवं ते मिळेल. भांड्यांपासनं, कपड्यांपासनं, व्हेकल्सपासनं, एव्हरीथिंग एव्हरीथिंग. इथे छोट्या गोष्टींपासनं मोठ्या गोष्टीपर्यंत सगळं मिळतं. ब्रँडेड साड्या, चीप लेवलच्या साड्या, त्यानंतर राखी, ज्वेलरीज, एव्हरीथिंग. दुपट्टे इथे खूप छान छान मिळतात, कारण मी जेवढे माझे स्कार्फ वगैरे वापरते ते सगळे इथनंच घेऊन वापरत असते. आणि त्यानंतर इथे भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्याची मला खरंच गरज आहे माझ्या घरसाठी. पण प्रॉब्लेम असा आहे की यावेळेस आम्ही आलो होतो ट्रेननी आणि जाणारसुद्धा होतो ट्रेननी, त्यामुळे मला काहीच इथनं घ्यायची परमिशन नव्हती. क्लिअरली प्रीतम बोलला होता की काहीच घेऊन यायचं नाही, कारण ऑलरेडी तुझं आणि अव्यूचं सामान भरपूर आहे आणि त्यातल्या त्यात मम्मीने सुद्धा मला भरपूर शॉपिंग म्हणजे कपडे वगैरे गेले होते ऑलरेडी नवीन घेऊन, त्यामुळे मला काहीच शॉपिंग करायची परमिशन नव्हती. पण तरीसुद्धा मी एकदमच बेसिक, म्हणजे बेसिक म्हणण्यापेक्षा एकदम लाईट वेटवाल्या गोष्टी ज्या मला गरजेच्या होत्या त्या सगळ्या मी इथनं विकत घेतल्या. ते काय घेतलं, कसं घेतलं ते पुढे तुम्हाला सांगतेच. चला तर तुम्ही हा इतवारी एरिया एन्जॉय करा, जिथे की खूप सारे व्हरायटीज ऑफ गोष्टी मिळतात, सगळ्याच गोष्टी मिळतात, तुम्हाला हवं ते सगळं इथे मिळेल तुम्हाला. चला तर आता आम्ही इथे आतमध्ये एका दुकानात एंटर केलं. फक्त तेवढंच नाही, जेवढं दाखवलं तेवढंच नाही, तर थोडं आतमधल्या गल्ल्यामध्ये सुद्धा इथे मोठे मोठे असे दुकानं आहेत. या दुकानामध्ये आम्ही पोचलो, याचं नाव तर मला माहिती नाही, पण इथे सगळ्या देवाच्या लागणाऱ्या गोष्टी होत्या, सगळ्या डेकोरेशन रिलेटेड गोष्टी होत्या. तर यातनं मी एक तोरण घेतलं माझ्या घरासाठी. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. मम्मीने सुद्धा इथे भरपूर शॉपिंग केली. कृष्णाचं मुकुट, कृष्णाचं गळ्यातलं माळ, हे सगळं तिने विकत घेतलं तिथनं. तिने सुद्धा तिच्या घरासाठी तोरण वगैरे घेतलं होतं. त्यानंतर आम्ही थोडं पुढे निघालो आणि इथे एक बॅगच्या स्टोअरमध्ये पोहोचलो. तसं तर जाता जाता मला दिसलं होतं हे, पण मला घ्यायची इच्छा नव्हती. पण जेव्हा मी बघितलं की 200 रुपीजमध्ये 3 पाउचेस होते, तेही मोठे म्हणजे छोटे मोठे मोठे असे, आणि याची मला खरंच गरज होती मेकअपसाठी. तसं तर मी मेकअप काही करत नाही, पण थोडंफार जे मेकअपच्या गोष्टी होत्या ते माझ्या इकडे तिकडे इकडे तिकडे होत होत्या, त्यामुळे मी ते घेतलं. आणि त्यानंतर मी साडीचं ऑर्गनायझर घेतलं, जे की तुम्ही खूप लोकं वापरत पण असाल. प्रत्येक याच्यात तुमचं पेटीकोट, ब्लाऊज आणि साडी एकाच याच्यात येऊन जातं, तसं एक मी घेतलं. असे दोनच गोष्टी मी इथनं घेतलं. त्यानंतर या काकांना कळलं की कृषिका व्हिडिओ बनवत आहे, तसं तर काही प्रॉब्लेम नव्हतं त्यांना. ते बोलले की हा बनवा आणि आमचंसुद्धा प्रमोशन करा. हे दादा जे दिसते ना, यांची एक रीलसुद्धा मी इंस्टाग्रामला पोस्ट केली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आणि तुम्ही जर इतवारी एरियाच्या जवळपास कुठे राहत असाल तर यांच्या स्टोअरलासुद्धा व्हिजिट करा. यांच्याकडे नंबर ऑफ व्हेरायटीज ऑफ खूप छान छान ऑर्गनायझर आहे, शू ऑर्गनायझर, कपड्यांचं ऑर्गनायझर आहे, बॅग्स खूप सुंदर सुंदर आहे. आणि ते बोलले होते की 17 तारखेला त्यांचा आणखी नवीन स्टॉक येणार आहे, ते सुद्धा होतं. हे जी बॅग दिसली ना तुम्हाला वॉयलेट कलरची, ती मला खूप आवडली, पण तेच की माझ्याकडे सामान नको मला जास्ती वाढवायचं, त्यामुळे मी ती बॅग घेतली नाही. त्यानंतर आता तसं तर रक्षाबंधन होऊन गेलं, पण यांच्याकडे व्हरायटीज ऑफ रक्षाबंधनसाठी राख्यासुद्धा होत्या, जे की खूप छान आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये होत्या. त्यानंतर बघा इथे भरपूर सारे त्यांच्याकडे व्हरायटीज ऑफ बॅग्ससुद्धा आहे. म्हणजे एका बॅगचे तुम्हाला नंबर ऑफ कलर्स मिळतील, नंबर ऑफ सायझेस मिळतील, एवढं सगळं त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि हे सगळे इतके पोलाईट होते ना, म्हणजे तुम्हाला एक वस्तू नाही आवडली तर ते असं नाही म्हणणार की तुम्हाला ठीक आहे आमच्याकडे नाही आहे. ते तुम्हाला नंबर ऑफ गोष्टी त्यांच्याकडे जे अवेलेबल आहे सगळं दाखवत होते. म्हणजे त्यांचं असं मत होतं की आमच्याकडनं कोणताच कस्टमर वापस नको जायला, त्याला जे आवडलं ते मिळायलाच पाहिजे. ह्या पोटलीज तर एवढ्या सुंदर होत्या, माझं खूप मन होतं त्यात की एक तरी पोटली मी घेऊ, पण तेच की गरज नाही आहे सध्या, कोणाचं लग्नसुद्धा नाही आहे आणि मी घेऊन जाणारच कुठे, त्यामुळे मी काहीच घेतलं नाही. Really really sorry for external voice, थोडंसं इग्नोर करा कारण आजूबाजूला भरपूर गाड्या सुरू आहे आणि अव्यू आत झोपल्या, त्यामुळे मला बाहेर येऊन व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे. चला तर आता आम्ही पुढे निघालो आणि त्यानंतर ह्या स्टोअरमध्ये येऊन पोचलो, जिथे की खूप सारे छान छान बक्कल्स होते, खूप छान छान बो होते, क्लचर्स होते. आणि आता because of 2 दिवसानंतर इंडिपेंडन्स डे आहे, तर भरपूर व्हरायटीज ऑफ इंडिपेंडन्स डेच्या गोष्टीसुद्धा इथे अवेलेबल होत्या, ज्यातनं आम्ही जास्त तर काही घेतलं नाही. पण हां, मम्मीनी क्लचर्सचा एक मोठा पॅकेट घेतला, काकूंनीसुद्धा क्लचर्सचा एक मोठा पॅकेट घेतला आणि दोघांनीसुद्धा मला दोन दोन त्यातले क्लचरसुद्धा दिले, <laughs> जे की मला खूप आवडले. ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेलच. त्यानंतर इथे मी आली होती, मला इथे भरपूर सारे टॉयज दिसले अव्यूसाठी, घ्यायची इच्छा तर झाली होती म्हणून, आणि तसंही अव्यूला भरपूर कार आवडतं म्हणून मी विचार केला की इथनं मी एखादी कार तरी घेते. पण एकतर खूप छोट्या साईजचे कार होते किंवा मग खूपच मोठ्या साईजचे कार होते. जसं की ही कार मला एक आवडली होती, पण ही साईजमध्ये थोडी मोठी होती, मला यापेक्षा थोडी छोटी हवी होती, कॉम्पॅक्ट हवी होती. आणि यांच्याकडे ना सेट ऑफ 4 कार्स होते, म्हणजे 4 मला नको होते, एकच हवे होते. तर ते बोलले होते की जस्ट because ते होलसेल मार्केट आहे तर एक तर यातली काही मिळणार नाही, म्हणून मग मी ते सुद्धा घेतलं नाही. म्हटलं चला असू द्या, आपण नेक्स्ट टाईम जेव्हा कधी कारने येऊ तेव्हा इथनं भरपूर सारी शॉपिंग करू. चला तर आता आम्ही पुढे निघालो. त्यानंतर एका स्टोअरमध्ये आम्ही परत गेलो, जिथनं कृषिकाला लिपस्टिक आणि इयरिंग्स घ्यायचे होते. हे इथे ना थोडासा काका बोलले की शूट नको करा, म्हटलं ठीक आहे. मग आम्ही फोन ठेवून दिला. मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही शूट करून काय करणार, तर मी म्हटलं की मी यूट्यूबला टाकते हे व्हिडिओ. तर ते बोलले अच्छा अच्छा, प्रमोशन होईल का आमचं? मी म्हटलं हो होईल ना तुमचं प्रमोशन. म्हणून मग मी इथे त्यांनी मला परमिशन दिली शूट करायची. हे जे तुम्हाला मी बो दाखवले ना ते मला अतिशय आवडले, अतिशय. माझी खूप इच्छा आहे ते बो घ्यायची, पण I don't know मी का नाही घेतले त्यावेळेस, की मी शूटमध्ये बिझी होती. पण ते बो मला खूप आवडले. ते 40 रुपयाला 2 होते, म्हणजे 20 रुपयाला एक होता. मला घ्यायची इच्छा झाली होती, पण अनफॉर्च्युनेटली मी नाही घेऊ शकली. चला तर आता आम्ही त्या गल्लीतनं बाहेर पडलो. ह्या आहे मोती छाता बाजार, म्हणजे इथे मोदीचं मोठं दुकान आहे, जिथे भरपूर साऱ्या गोष्टी मिळतात. भरपूर असं थकलो होतो आम्ही, अव्यूलासुद्धा घेऊन घेऊनच फिरावं लागत होतं. त्यामुळे मग मम्मीला तर उपास होता मंगळवार असल्यामुळे, तर आम्ही आज इथे मस्त पोहे एन्जॉय केले. हे काका दादा सॉरी काका पोहे इथे विकत होते 20 रुपीजला एक प्लेट. भरपूर मस्त टेस्ट होता आणि आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. अव्यूलासुद्धा इथले पोहे आवडले, त्यांनीसुद्धा मोकळे पोहे खाण्यात इंटरेस्ट दाखवला आणि त्याच्यासाठी मग आम्ही थोडे वेगळे पोहे घेतले. आम्ही सगळ्यांनी पोहे वगैरे मस्त एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर ना मला अव्यूसाठी भरपूर सारे कपडे घ्यायचे होते इथनं, म्हणून आम्ही या स्टोअरमध्ये आलो होतो. यांच्याकडे व्हरायटीज ऑफ कपडे तर होते, त्याचबरोबर प्राईससुद्धा खूपच मस्त होते. प्राईस म्हणजे अजिबातच जास्ती नव्हते. 240 रुपीजला लिटरली त्याचा सेट मिळत होता मला, जो की मी ऑनलाईन 500 रुपयाला मागवते.
म्हणून इथं मी भरपूर सारी अव्यूसाठी शॉपिंग केली, जी की शॉपिंग मी तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन. आणि इथे अव्यू भरपूर रमला होता, कारण त्याला इथे दोन तीन मुलं दिसले होते जे की त्याच्याच वयाचे होते, त्यामुळे तो एन्जॉय करत होता. इथले कपडे ना खरंच खूप छान होते. सॉक्ससुद्धा भरपूर सारे मला याच्या साईजचे मिळाले होते, जे की मी दोन तीन दुकानात विचारले, ते मला कुठेच काही मिळाले नव्हते. त्यामुळे मी भरपूर साऱ्या गोष्टी इथनं विकत घेतल्या. याच दुकानात अव्यूला दोन तीन मच्छर चावले होते, ज्याच्यामुळे तो अति अति फ्रस्ट्रेट झाला होता आणि त्यामुळे मी खूप मोठं डिसिजन घेतलं, जे की तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. चला तर आता इथनं भरपूर सारी शॉपिंग तर आमची झालीच आहे. त्यानंतर म्हटलं रात्रीची वेळ झाली, चला आता आपण निघूया घरी. शॉपिंग करायला बसलो की आपल्याला एक दोन दिवससुद्धा कमी पडतात, पण असो. त्यानंतर ना याचपूर्वी एका स्टोअरमध्ये मी गेली होती. तसं तर मी जाणार नव्हती त्या स्टोअरमध्ये, पण मला रस्त्यातच तिथे खूप छान असे घरी घालायचे पॅन्ट्स दिसले. त्यामुळे मी त्या स्टोअरमध्ये गेली आणि मी तिथनं माझ्यासाठी दोन पॅन्ट आणि मम्मीने माझ्यासाठी एक ड्रेस असं विकत घेतलं. ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, शॉपिंगच्या ब्लॉगमध्ये सगळं दाखवेलच. चला तर मी माझा हा ब्लॉग इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा हा शॉपिंगचा ब्लॉग आवडला असेल. तुम्ही सुद्धा जवळपास कुठे नागपूरला राहत असेल तर नक्कीच इतवारीच्या एरियाला व्हिजिट करा. खूप मस्त मार्केट आहे, हवं तेवढं सगळं तुम्हाला तिथे मिळेल आणि नंबर ऑफ गोष्टी मिळतात, व्हरायटीज मिळतात आणि होलसेल आहे, त्यामुळे प्राईससुद्धा खूपच नॉमिनल, नॉर्मल असते. अजिबात असे महाग अशा वस्तू नसतात. त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो आहे. बघा, अवयव पण आता इथे झोपेत आला ऑलरेडी. पोट तसं त्याचं भरलं आहे, कारण त्यांनी पोहे वगैरे खाल्ले होते. आता घरी जाऊन त्याला थोडंफार काहीतरी भरवेन आणि त्यानंतर थोडंफार जेवण करू आणि सगळे आराम करू. चला, बाय.